खा ना तुम्ही.
काय
बापू.
हं? काय ना इकडे आहे.
इकडे पाय शिवानी.
तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहे मी आणि आज थोडं थकलेलो आहे आणि काम बी आज झालेलं थोडंफार बऱ्यापैकी. आणि मग आता बाकी काय नाही. तर आजचा विषय असा आहे की काल जे मुद्दा झाला जाळाजाळी प्रकरणचा, तर त्याविषयी मी तुम्हाला बोलणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी <clears throat> काही ना करू, आता <laughs> बोलतो डायरेक्ट विषयावर येतो आणि मग तुम्हाला सांगतो काय झालं काय नाही, आहे की नाही. म्हणजे मला असं वाटतं की बोलला पाहिजे, हा विषय क्लिअर झाला पाहिजे आता, कारण तो विषय काल पांगला होता. तुम्ही तर बघितलंच कालच्या व्हिडिओमध्ये की शिवानीला किती राग आला त्या गोष्टीचा, शिवानीने काय काय केलं काय काय नाही. तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं काय फेकाफेकी झाली, फोन फोडला का कोण फोडला ते पण तुम्ही बघितलं आहे की नाही. तर ती गोष्ट आता मी क्लिअर करणार आहे, तर तुम्हाला सांगतोच मी, है ना. तर हे बघा इकडे शिवानी बसलेली आहे.
नमस्कार सगळ्यांना, सहर्ष स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग, कारण उद्या सकाळी येणार आहे व्हिडिओ.
आमच्या सगळ्यांना पक्क पाठ झालं की व्हिडिओ कधी येणार असतो काय नसतो. थोडं क्लिअर दिसत नाही, मी जरा क्लिअर करतो लेन्स. हां, तर कधी व्हिडिओ येणार असतो हे सगळ्यांना पाठ झालं आहे. आणि आपल्या व्हिडिओचा टायमिंग तर तुम्हाला आता कन्फ्युजन होत असेल किंवा काही माहिती म्हणजे हे होत नसेल की कधी व्हिडिओ येतो काय येतो. तर एक मी टायमिंगचं काय करतो माहिती आहे का, करेक्ट 12 वाजता व्हिडिओ सोडायचा मी प्रयत्न करतो, पण 12 12:30 वाजू शकते. आपला रेग्युलरचा हाच टायमिंग आहे आणि होच टायमिंग राहणार आहे, त्यामुळे काहीच विषय नाही. 12 वाजता तुम्ही एकदम मोबाईलवरती मोबाईल हातात घेऊन बसायचं आणि लगेच पटकन व्हिडिओ जसा आला तसं क्लिक करायचं आणि सगळ्यात आधी कमेंट करा. तर त्यांच्यासाठी स्पेशल काहीतरी नियोजन लावू आपण, माझ्या पण डोक्यात नाही पण लावू काहीतरी नियोजन, आहे का नाही. आणि माझ्या बहिणी भरपूर साऱ्या मोठ्या मोठ्या कमेंट करत्या बाबा, त्यांचं म्हणजे सपोर्ट मला एवढा मोठा आहे ना, एवढं प्रेम आणि सपोर्ट असं भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे एवढं भरपूर सपोर्ट आहे ना की कधी कधी विश्वास नाही बसत मला या गोष्टीवर की हे सगळ्या गोष्टी होत्यात म्हणून माझ्यासोबत. झोप आली?
मग
कसं काय झोप आली?
आली आहे दिवसभर झोपली.
मम्मी तू काय गिटार वाजती? हा
बस.
असं तेव्हा कसं काय
मला तू बोलू नको, माझी साडी जाळली तू.
काय साडी जाळली? शिवानीने जाळली ना ती साडी.
शिवानीने जाळली, तू जाळली.
शिवानीने जाळली साडी ती, मी काही जाळली.
माझी आवडती साडी जाळली.
कोणती आवळती?
आवडती.
कोणती आवळती साडी शिवानीची जाळली म्हणती.
आवडते तुम्ही.
मी नाही जाळली, ती शिवानीने जाळली.
कोणी बी जाळू आता, तुम्ही दोघं बी सॉरी बोला.
का सॉरी बोलू?
नाही तर पैसे द्या.
कशाला देऊ पैसे?
दुसरी साडी आणायला.
मग जेव्हा मित्रांनो मी हिला म्हणतो ना साडी घे, साडी घे, साडी घे, तेव्हा ही साडी घेत नाही. आणि जेव्हा साडी घ्यायची नसते ना त्या टायमिंगला ही मुद्दामून मग मला परेशान करते की मला साडीच पाहिजे, मला साडीच पाहिजे.
म्हणून जाळली.
काय
म्हणून जाळली.
जाळली आता काय त्याला.
थंडी वाजायला.
कोणी जाळली?
मी वर कशासाठी ठेवली होती?
कोणी जाळली पण?
खारीक खोबरं वाळू घालायला साडी टाकली होती आणि चांगली साडी नेऊन टाकली, माझी आवडती साडी.
अजून एक किती साडी
ती नाही, ती फाटकी साडी होती, पण ही नवीन साडी होती, एवढी नव्हती, एवढी बी नाही, पण चांगली होती बऱ्यापैकी.
एक दीड अर्धा तास गेली असेल पण एक तास जाळ.
काय?
हा.
हा. ते तिने कबूल केलं आहे का?
मी कबूल केलं. मी आग लावली.
पण आता याच्या पुढं कधीच वर जाऊन शेकायचं नाही तुम्ही दोघांनी, मी तुम्हाला सांगते. रिकामेच काम, मला विचारल्याशिवाय काही लावायचं नाही.
ते पुढं निघालते तेव्हा मी, ते पुढं निघालते तेव्हा मी मागं निघालते ना त्यांच्या.
तू उद्या, मी उद्या ती निळी साडी नेते जाळायला, मग कसं वाटत?
नाही होय.
Purple purple
Purple purple
<laughs>
purple colour sari.
purple.
नाही, नो.
तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मी जर हिची साडी जाळली पर्पल कलरची मग कसं वाटत?
पण मी जाळलीच नाही ना.
मग तुला आवडती वस्तू जर जाळली मग कसं वाटत?
त्यांनी जाळली.
असं कसं?
काही बी असो.
तर मित्रांनो विषय काय आहे तुम्हाला सांगतो आता मी खोलगटमध्ये येऊन. आता तुम्ही म्हणता असाल कालपासून तेच लावलं यांनी, हे सारखं तेच व्हिडिओ, ह्या व्हिडिओमध्ये बी तेच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे फक्त तुम्हाला मी जसं म्हणलो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की मी तुम्हाला सांगणार आहे की काय मेन विषय चालतो, कसं काय साडी जाळली, कसं काय झाली. तर विषय काय झाला होता, पुठ्ठे जाळत होतो आम्ही. पुठ्ठे म्हणजे आमच्या दुकानामध्ये पुठ्ठेचे वेस्टेज असं वेस्टेज पडलेलं असतं, तर ते वेस्टेज मी कलेक्ट करून आणतो. कधी थोडं उरलेलं असतं काही इकडे तिकडे, तर मग ते कलेक्ट करतो. आता थंडीगार टाईम चालू आहे, ते आता कलेक्ट म्हणजे ते आमचं असंच असतं वेस्ट. म्हणलं चला घेऊन जाऊ आपण जाळायसाठी किंवा कशासाठी. आधी भरपूर दिवसापूर्वी जेव्हा
चुकी केली तर त्याची शिक्षा भेटायलाच पाहिजे,
आमचं पत्र्याचं घर होतं, म्हणजे आता हे स्लॅबचं आहे ना, स्लॅबचं आहे, तर आमचं पत्र्याचं घर होतं का त्या टाईमिंगला चूल वगैरे पेटवायचो आम्ही आणि ते जाळूनच पाणी बिणी तापवायचो.
नाही का?
हां खरंच ना, पाणी तापवायचो त्याच्यावरती, तेच पाणी बिणी तापवायला आम्ही एक मदत म्हणून गॅस बीस वाचून बाबा दोन पैसे वाचते त्या हिशोबाने आम्ही करायचो. जसं आपण रेग्युलर मिडल क्लास आपण करतो तसं अजून पण कधी कधी माझ्या डोक्यामध्ये प्लॅन येतात असे, आणि माझे प्लॅन एकदम भयंकर भन्नाट असतात, तसं काम करायचं. मग तसंच आता म्हणलं थंडी गारवा आहे, चला घेऊन जाऊ पुठ्ठे. मग आणले होते मी थोडेफार आणि ठेवले होते आपल्या गच्चीवरती, ठेवले थोडे ठेवले होते. म्हणलं चला आता ही जाळू, आणि जाळल्यानंतर म्हणलं जाळून शेकायला आम्ही बसलो होतो. बसल्यानंतर आता पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, संपलं सगळं. मग एक थोडंसंच राहिलं होतं, थोडंसं राहिलं. शिवानी म्हणली, शिवानीने मला सांगितलं बरं, रस्ता मला शिवानीने दाखवला. ही गोष्ट खरी ॲक्सेप्ट करायची.
दाखवलं पण तुम्हाला म्हणलं मी फक्त काय बोलले की साडी घ्या, खराब असन तर घ्या म्हणलं. मग तुम्ही लगेच जाऊन आणली आणि टाकली.
मग मी साडी आणली आणि मी डायरेक्ट टाकली, मी बघितलंच नाही. तो विषय माझ्याकडूनच झालता तो, पण म्हणलं आता कसं आहे जरासं
हा, तो ऐकून झाला ना, आमच्या दोघीची भांडणं कसं लावतो तू?
हा
काय म्हणला शिवानीन जाळली, तो जाळली हे सांग ना.
मग
त्याची
साडी तर मीच माझ्याकडूनच टाकण्यात आली ती.
त्या साडीच्या बदलीवर 1000 रुपये देणार होतो आता.
कशाबद्दल?
तेल चांगलं.
कशाबद्दल 11,000 रुपये?
द्यायला लागेल.
माझं नुकसान कशामुळे?
कमेंट मध्ये सांगा बरं, चुकीला माफी नाही.
मी माझं नुकसान नाही करून घेणार. नाही, चुकीला नाही. काही फंक्शन असतं किंवा काही असेल किंवा मम्मीचं काही असेल ना तर हरकत नाही. आणि तुम्हाला सांगतो, ह्या दोघींकडे बी एवढा साड्याचा स्टॉक आहे ना, तर एवढा साड्याचा स्टॉक आहे यांच्याकडं की भरपूर आहे.
हा, म्हणून.
तुम्हाला काय सांगू मी, लई स्टॉक आहे यांच्याकडं. तरी पण आता या साड्यासाठी अशा मला कसं काय व्हायचं ते समजत नाही. कसं व्हायचं?
लागतात साड्या.
साड्या लागतात.
हं?
उद्या आणणार आहे मी अजून दोन साड्या.
कसं काय?
कमेंट मध्ये सांगा, साड्या लागत्या का नाही बाहेर.
काम किती घाण आहे.
मग तेच साफ करत होते मी आता.
ते फेकून ते कंगवा, नवीन कंगवा वापर.
नवीन आणा, आणा ना.
मग
आणा.
मग हे बघा मित्रांनो, शिवानीने आज पिवळी साडी घातलेली आहे.
घातली अशीच मी.
हा.
आम्ही इकडे गेलो होतो ना हळदी कुंकाला, त्यामुळे घातली.
हा.
आज हळदी कुंकवामध्ये काय आलं सांग ना. चिक्की आली, चिक्की.
हा, हे आलं.
शेंगदाण्याची.
हेच ते सगळ्या ताई मला ते हेच म्हणत होत्या, त्या पानावरती वाट्या येत्या आणि हे हे दिलं जातं. हा, हे हे दिलं जातं हळदी कुंकामध्ये.
हे असं आणायचं का हळदी कुंकू?
पण हे पण आपण हेच आणूया, असंच आणू आपण.
मी पण हटमध्ये पण आज भेटतो ना.
हे हे स्वस्त आहे, मस्त आहे. इकडं हळद भेटते इकडं.
हटमध्ये पण भेटत.
हे असंच आणू आपण. हटमधलं नाही, हे असं आणू ना पानावरचं, तर चांगलं दिसतं. हळद कुंकू असं त्यात.
हा.
कुंकाच्या डब्याच आणू ना मग, मस्त आहे.
हळद आणि कुंकाच्या डब्या ना.
नाही, असंच भारी वाटतं ना.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला सजेस्ट करा, कुंकाच्या डब्या पाहिजे का हे पाहिजे?
उद्या आम्ही ठेवणार आहे हळदी कुंकू, मग काय आणू सांगा आम्हाला.
आणि आमचा हळदी कुंकू आता उद्या आहे. आणि हे बघा शिवानी.
ये मेरा खाना.
बघा असं काहीतरी आहे.
ते हळदी कुंकाचंच भेटलेलं ते ठेवा.
आणि तो विषय झाला, तो विषय आता मिटलेला आहे बऱ्यापैकी. तर बाकी काहीच नाही. आता काय म्हणून तुम्हाला मी आता येईल आता व्हिडिओ नवीन नवीन येत राहील. आता उद्या आता आमचं बाहेर जायचा प्लॅन बघू, आता काहीतरी करू नवीन काहीतरी, कुछ तो सोचते हैं और तुमको दिखाते हैं. ऐसे ही तुम एंटरटेनमेंट के मजे लेते रहो.
गुड नाईट, शुभरात्री. जेवण झालं असलं तर शांत झोप घ्या, बस, बाकी काय म्हणणं नाही आम्ही.
तो काय माहिती, पप्पा झोपलेले माग,
गुड नाईट, झोप.
मग ते झोपते, थकलेले असते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे काही बघू नका म्हणून.
त्यांना थोडं इग्नोर करा. आणि आता तुम्ही म्हणसाल आजच्या व्हिडिओमध्ये एवढं विशेष काहीच नव्हतं.
कारण कसं ते थकलेले असते.
आणि हा, थांबा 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 थांबा, सबस्क्राईब करा चॅनलला का आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अजून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे सगळ्यांना, 2 मिनिटात आलो. तर सगळ्यांना माझ्याकडून म्हणजेच DSK फॅमिलीकडून किंवा DSK फॅमिलीलाच पकडून चला, म्हणजे सॉरी हा, तर सगळ्यांना DSKकडून DSK फॅमिलीला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
50-50 सगळी नाही घ्यायची.
जय हिंद. सगळ्यांनी आता उद्या सकाळी आमचं तर काही आता म्हणजे नसतं असं माझं, मी बघू आता काहीतरी व्हाईट शर्ट व्हाईट असं काहीतरी करायचं ट्राय करेन. कारण आता दरवर्षीप्रमाणे मी आता ह्या वर्षी तर इकडंच आहे. मी जिकडे जॉबला होतो तिकडे सकाळी सकाळी उठून मला जायला लागायचं झेंडावंदन करायला. पण आता ह्या वर्षीचा प्रोग्राम मला काही वाटत नाही दिसतो, म्हणजे दिसत नाही आहे.
तर जाऊ तरी जाऊ कुठं, प्रश्नचिन्ह असा पडला जातो. त्यामुळं जाऊ आता शाळा तर शाळेत तर नाही आहे मी, कॉलेज तर कॉलेजमध्ये बी नाही आहे, त्यामुळं सध्या तर काही प्लॅनच नाही आहे. आणि तसं पण उद्या संडे आहे, बिचारे जे काम करणारे असतील त्यांची एक सुट्टी वेस्ट केली, कारण संडेला त्यांना <laughs> संडेवरच आला ना डायरेक्ट सुट्टी त्यांना. संडे म्हणजे सोमवार मंगळवार ह्या टायमिंगला जर आला असता तर त्यांना सुट्टी भेटली असती एक एक्स्ट्राची, पण रविवारच्या रविवारच्या दिवशी आला म्हणजे सुट्टीच्या दिवशी सुट्टी आहे. म्हणजे सगळं एन्जॉय करा आणि ब्लॉग पण एन्जॉय करा. कसं वाटतोय कसं नाही कमेंटमध्ये कळवा जावा. आता आमचा वाद मिटलेला आहे पर्सनली, काय वाटतं तुम्हाला?
हां.
हां, मिटला का?
हां.
हां.
शेंगदाण्याची पट्टी खातो आम्ही आता.
आणि हां, तर आता हळूच आवाज आलेला आहे पप्पाचा. रेणुकाच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर त्याचं तुम्हाला सांगतो मी, त्याचं इन्व्हिटेशन काही आपल्याला आलेलं नाही आहे आणि आम्हाला काही माहीत नाही त्या गोष्टीतलं, तर तिने सांगितलं पण नाही, पण मी तरी पण विश करेल.
उद्या.
आता बघा तुम्ही कसं आहे, माझ्या डोक्यात आहे, पण जाऊ द्या आता, नको जाणं शक्य नाही, कारण काम आहे थोडं माझ्या पाठीमागं, त्यामुळं ह्यावेळेस मी सेलिब्रेट करणार नाही आहे. म्हणजे आम्ही नाही आहे सेलिब्रेट करायला, तीच आहे, ते दोघंजणं आहेत, ते त्यांचं त्यांचं कपल डिसाईड करेन काय करायचं काय नाही तर ओके.
हम्म.
तर त्यामुळं मी त्या गोष्टीबद्दल काहीच बोलू शकत नाही. माझ्याकडून तिला Anniversaryच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा रेणुकाला आणि भाऊजीला. आता ते माझ्यापेक्षा दोघं बी लहान आहेत, तरी पण मी त्यांना भाऊजी म्हणतोच आणि तिला तेच म्हणतो, ते आता काही त्यात काही विषयच नाही. आणि रेणुका माझी माहीतच असेल, नसेल तर परत एकदा इंटरव्ह्यू देतो. रेणुका माझी बहीण आहे, त्याचे लग्नाचे व्हिडिओ पण ह्याच्या आधी ॲड म्हणजे आहेत आपल्या व्हिडिओ चॅनलवरती, ते पण तुम्ही बघू शकता.
तू काय काम करतो सांगायचं ना.
आणि हां, एका ताईंनी विचारलं होतं की रेणुकाचे मिस्टर काय काम करतात, तर त्यांचं ॲल्युमिनियम ते काय
दुकान आहे दुकान.
विश्वकर्मा अल्युमिनियम.
विश्वकर्मा ॲल्युमिनियमचं काय रे ते,
ग्लासेस हे असं हे खिडकी.
ते ग्लासेस असतात ना, स्लायडिंग विंडो ग्लासेस असतं ना, त्या टाईपचं ते त्यांचं दुकान आहे होलसेलचं आणि ते सेलिंग करतात.
हम्म. आरसे आहे त्यांच्याकडं.
आरसे वगैरे, ते असं आरसे बटनाचे आरसे ना, ते LED लाईटवाले आरसे वगैरे ते सेल त्यांचं का ते बिझनेस आहे. आता तुम्ही म्हणसाल मी असं काहून बोलायला लागलो, पण खरंच मी कुठं जातच नाही जास्त, म्हणजे जातो मी पण लक्ष नसतं माझं कामामध्ये, माझे कामच सोडून मी दुसरीकडे कुठंच लक्ष देत नाही, त्यामुळे बाकी सगळ्या माहिती नसते मला. आणि हाही त्यांचं त्याचं काम करतात आणि त्यांच्याकडे दोन रिक्षा पण आहे घरच्या, ते रिक्षा वगैरे पण आहेत त्यांच्या.
त्यांच्याकडे रिक्षा आहे घरच्या.
आणि आपली रेणुका जी ती आता जॉबला आहे, ती पण जॉब करते सध्या, तिला मस्तपैकी जॉब आहे वाळूजमध्ये. जसं की तुम्हाला भरपूर पब्लिकला माहीतच असेल, आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना माहीतच पडलेलं आहे की ती जॉब करते करून, ते पण आहे, भरपूर आहे, चांगलं चाललं आहे, काहीच विषय नाही आहे. आणि परत एकदा Anniversaryच्या हॅपी Anniversary म्हणतात माझ्याकडून सगळ्यांकडून. काय म्हणायचं तुम्हाला, म्हणायचं काही शब्द?
हॅपी Anniversary ताई आणि दादा.
हम्म. <laughs> दादा ताई नाही.
काय?
जाऊ दे.
आम्ही खरंच ना जायचं प्लॅन होता, पण तिच्या जॉबमुळे ते सगळं कॅन्सल केलं. त्यामुळे आता आम्ही काही जाणार नाही.
त्यांचे दोघांचे काय प्लॅन आहे आपल्याला माहित नाही ना, त्याच्यामुळे आपण नाही जाऊ शकत नाही.
त्यांचे प्लॅन काय आम्हाला माहीत नाही, त्यामुळे आता आम्ही काही डिसाईड नाही केलं.
सरप्राईज आहे उद्या त्यांचं.
म्हणलं जाऊ द्या, आता उद्या माहीत पडेल काय काय नाही. तर उद्या माहीत पडेल तुम्हाला. जर गेलो तर व्हिडिओ येईल, नाही गेलो तर व्हिडिओ नाही येणार. त्यामुळे आता बघू काय होतं काय नाही.
ऐ!
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
झाले
कसा वाटतोय तो व्हिडिओ सांगा. ही शिवानीने चिक्की दिलेली आहे, तुम्हाला पण दिली मी, खाऊन घ्या. आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय, टेक केअर आणि जय हिंद. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Good morning, good night.
Hello.
वजन तो काय नाही तर काय काय तरी.
धर.
दुसरं काही निघलं तर मग कर काय मला
बघू बघू.
भाजी बघ काय आणली मी, बघ तर.
शिव नका. थांबा वाचून मला वाचू द्या ना भाऊ, दुसरंच काय असं मला.
मम्मी दे या.
काय?
हे बघ, तुला खोटं वाटतं का?
चायनीज आहे ना?
काय असं सांगा बरं. चायनीज नाही, चायनीज काय राहणार?
चालेल.
नूडल्स आहे.
हम्म.
नूडल्स
नूडल्स नाही, नूडल्स डब्यात येत का ते?
ते मग काय आहे ते?
त्या हाताने सांडन ते.
ते खाऊन गेलं पहिलं हातातलं.
खाल्लं नाही.
सरक, मी खोलते. खाली बस शिवानी. काय बघू आपण.
बरोबर आणते.
Chicken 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 chicken.
काय आणलं रे ते?
हे काय आहे?
रोज खाओ.
मस्त आहे.
अंडे अंडे.
धर खाय खाय शिवानी, बस.
वर उचकल काय?
बस ना, खाऊन बघ, धर बस, खाऊन तर बघ, लय भारी लागतं, खाऊन बघ.
खाल्लं तुम्ही.
काय ते बघ.
बाहो.
हम्म? खाय ना, इकडे आहे.
इकडे पाय शिवानी.
मला जबरदस्ती नका करू, नको.
खाय काय चांगलं असतं, चिकन खाल्लेलं चांगलं असते, बॉडी वाढेल तुझी लवकर.
खा ना तुम्ही. मला पप्पा मला नाही खायचं समजून सांग.
अरे खा.
मला नाही खायचं ना पप्पा, सांगा ना.
ए, पळू नको माग. हा.
सांड ते.
नाही.
धर खाय. खा.
तसं असतंय.
मला नको ना मम्मी.
वास तर घे, वास घे चिकनचा, धर.
या. नको. Thank you, thank you, sorry, धन्यवाद.
हात लाव मला.